नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खूप साऱ्या किचन टिप्स, त्यासोबतच झेंडूची फुलं जी आहेत तर त्याचा सुद्धा उपयोग आपण बघणार आहोत. जी होम रेमेडी आहे ती आपण झेंडूच्या फुलापासून बनवलेली आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून खूप सारे युजफुल टिप्स तुम्हाला बघायला मिळतील. पहिली टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारचे जे हरभरे आहेत, तर हे हरभरे मी अशा तोडून घेतलेले आहेत ओले, आणि त्यानंतर हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि नंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यावरचं जे काळपटपणा त्यासोबतच काळं पाणी निघून जातं आणि आंबटपणा देखील पूर्ण निघून जातो. आणि नंतर ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे ना भोपळा किंवा मग आपण ज्या कोणत्या भाज्यांचे पराठे बनवतो, पालक असेल किंवा मग मेथी असेल, त्यासोबतच पत्ताकोबी वगैरे, तर या सगळ्या भाज्या घालून आपण नेहमी पराठे बनवत असतो. पण बऱ्याच वेळा ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना घाई गडबडीमध्ये किसण्यासाठी सुद्धा आपल्याकडे वेळ नसतो. तर त्यावेळी सुद्धा आपण एक सोपी ट्रिक वापरून छान असे पराठे बनवू शकतो, जे आहेत वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. पण मी तुम्हाला एक सोपी मेथड सांगते, जे तुम्हाला सुद्धा घाई गडबडीमध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये हे पराठे आरामात तयार करता येतील. त्याचं एक सोपी ट्रिक आहे, तर ती मी शेअर केली आहे पुढे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि त्या अगोदर आपण एक चपातीची ट्रिक बघतोय. तर चपाती बनवताना सुरुवातीला मीठ घ्यायचं, मिठामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे परातीला आपलं पीठ जे आहे ते अजिबात चिटकत नाही आणि याचा छान असा गोळा तयार होतो. तयार केलेला गोळा जो असतो ना तो थोडा वेळ मुरायला ठेवायचा, त्यावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा, जेणेकरून आपल्या चपात्या मऊसर होण्यास मदत होते. आणि इथे मी त्याच पद्धतीने हे पीठ आहे ते असं मळलेलं आहे. शक्यतो मळत पीठ जे आहे ते कितीही जाळून ठेवलेलं असेल ना तरीसुद्धा ते आपल्याला पुन्हा एकदा प्रत्येक वेळी चपाती बनवताना चाळून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा खूपच लवकर यामध्ये जाळी होण्याची देखील शक्यता असते. आणि जर जाळी होऊ नये म्हणून तुम्हाला पिठामध्ये एखादी ट्रिक वापरायची असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. ती म्हणजे पिठामध्ये थोडंसं मीठ जे आहे ते मिक्स करून ठेवायचं, जेणेकरून पिठामध्ये आळीजाळी होण्यास होत नाही. आणि आळीजाळी जर पिठामध्ये झाली नाही तर लॉंग टाईम पीठ जे आहे ते टिकून राहतं. आणि त्यासाठी तुम्ही जर जास्त काळ पीठ टिकवून ठेवत असाल, म्हणजे 15 दिवस किंवा महिनाभराचं पीठ, तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता मिठाची. तर अशा पद्धतीने मी पीठ जे आहे ते मळलेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण ताट दाखवते. ताटाला अजिबात पीठ चिटकत नाही. पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या किंवा सोप्या सोप्या ट्रिक्स वापरून किचनची कामं जी आहेत ती अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामुळे मी इथे पुढे दाखवलेल्या टिप्स नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमधली कामं एकदम सोप्या पद्धतीने करू शकता आणि कमी वेळेमध्ये करू शकता, जेणेकरून वेळेचीही बचत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ आपली बचत झाली किंवा टाईम सेव्हिंग झालं की कमी वेळेमध्ये भरपूर कामं करण्यामध्ये आपल्याला मदत होते. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा शिजवताना आपल्याला थोडंसं मीठ घालायचे आणि त्या वाटाण्याला शिजवून घ्यायचे. तुम्ही म्हणाल की मी वाटाणा सालीसकट का टाकला, तर ती तुम्हाला मी पुढे सांगते. वाटाण्यासोबतच आपण या शेंगासुद्धा शिजवू शकतो. म्हणजेच इथे मी घेतलेला आहे राजमा, तर या राजम्याच्या ज्या शेंगा आहेत ना ते डायरेक्टली जरी शिजवल्या ना ओल्या राजम्याच्या तरीसुद्धा त्यामध्ये मीठ घालून शिजवायच्या आणि चवीला अप्रतिम असा हा राजमा पटकन शिजून तयार होतो अगदी 2 कुकरच्या शिट्ट्यांमध्येच. आणि या पद्धतीने तुम्ही पातेल्यात देखील शिजत घालू शकता याला, पण वाटाणा देखील तुम्ही एका शिट्टीमध्ये वाटाणा शिजवून घेऊ शकता. आणि सालीसकट जर शिजवला तर तो सहजरित्या आपल्याला नंतर त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढायला सुद्धा खूप छान मदत होते. त्यामुळे मी डायरेक्टली सालीसकट हा वाटाणा शिजवते, म्हणजे जास्त वेळ आपल्याला वाटाणा सोलत बसायला द्यावा लागत नाही. तर या पद्धतीने घाई गडबडीमध्ये कधीतरी वाटाणा आपल्याकडे सोललेला नसतो किंवा या पद्धतीने राजमा देखील सोललेला नसतो, मग शेंगा असतात डायरेक्टली शिजवून घेण्यासाठी सुद्धा ही सोपी ट्रिक आहे. कुकरला लावायच्या, एक शिट्टी काढायची आणि मीठ टाकायला विसरायचं नाही, म्हणजे शेंगा खारट छान अशा शिजल्या जातात, आतमध्ये मीठ उतरलं जातं आणि बिया देखील छान अशा चवीला लागतात. तर या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत सुरुवातीला, त्यानंतर दुसरं पाणी घालून यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे बघू शकता शिजल्यानंतर शेंग किती मऊसर शिजली आणि आतमधला राजमाचं जे बी होतं ते सुद्धा मी तुम्हाला फोडून दाखवलं. खूपच छान असं शिजलं जातं, चवीला अप्रतिम लागतं. दोन्ही ट्रिक वापरू शकता ज्या मी सांगितलेल्या आहेत, पातेल्यात किंवा मग कुकरमध्ये. पुढची टीप आहे ती बघतोय आपण. जेव्हा आपण पराठे बनवतो ना त्यासाठी मी तुम्हाला एक सोपी ट्रिक वापरलेली आहे, सांगितलेली आहे, जे तुम्ही पराठे 10 मिनिटात सुद्धा तयार करू शकता. पटकन आपल्याला थोडंसं कोथिंबीर असेल तर घ्यायची आहे, नसेल तर धनाजिरे पावडर सुद्धा घेतली तरी चालेल. खूपच कमी साहित्यामध्ये एकही भाजीचा वापर न करता हे पराठे तयार होतात. बनवायचे कसे ते मी सांगते पुढे तुम्हाला, म्हणजे मेथड अगदी सविस्तर मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ना ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघितला जातोय ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा नक्की करा. तर इथे आपल्याला ताट घ्यायचं एक आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत. आणि इथं मी घेतलेले आहे धना पावडर नाही आहे त्यामुळे मी कोथिंबीर घेतलेली आहे. दोन्ही ऑप्शनमध्ये आहे, कोणतंही एक घेतलं तरी पण छान असे पराठे मस्त तयार होतात. आणि खूप जास्त मसाले घालायला नको म्हणून मी धना पावडर घातली तर इथे जिरे ही कोथिंबीर घालत नाही आणि कोथिंबीर घातली तर धना पावडर घालत नाही. अशा प्रकारे इथे आपण 3-4 प्रकारचे पीठं घेतलेली आहेत, अर्धा अर्धा वाटी. तर ते पीठ कोणते सांगते, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, त्यासोबतच हरभरा डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. चारही पीठं इक्वल घ्यायचे आहेत, अर्धी अर्धी वाटी. आणि त्यानंतर यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालायचं आहे, हळद असेल, मीठ असेल आणि एखादा कुठलाही तुम्ही मसाला देखील यामध्ये ॲड करू शकता. पण मी खूप जास्त मसाले खात नाही, कारण नाश्त्याच्या पदार्थामध्ये खूप जास्त मसाले घातले की मग ॲसिडिटीचे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. सकाळ सकाळ खूप मसाले पोटात गेले नाही पाहिजे, यासाठी अगदी छान असा सौम्य आहार घेतला पाहिजे किंवा शुद्ध आहार घेतला पाहिजे ज्यामध्ये लसूण कांदा कमी असेल, ॲसिडिटी होणार नाही असे पदार्थ आणि खूप जास्त मसालेदार पदार्थ सकाळ सकाळी आहारात आपल्या नाही गेले पाहिजे यासाठी. तर लाल मिरची पावडर थोडीशी टाकलेली आहे, हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरला फिरवून यामध्ये घालू शकता. तर मी लसूण कांदा शक्यतो टाळलेला आहे आणि यामध्ये मसाला देखील टाळलेला आहे. तर या पद्धतीने मी बनवलेले आहे तिथे छान असे पराठे. आणि हे पराठे बनवताना पीठ जे आहे ते अशा पद्धतीने मळून घेतले आणि पीठ बनवताना बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मग नंतर याचा गोळा बनवून घ्यायचा. खूप छान असा गोळा सैलसर तयार होतो आणि हवा तसा होतो. आणि याची जी क्वांटिटी असते पिठाची ती आपण एकदम व्यवस्थित घेतलेली आहे, चारही पीठं इक्वल घेतलेली आहे, त्यामुळे पौष्टिक पराठे तयार होतात जे मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त पौष्टिक आहेत. तर हे पराठे आपण दह्यासोबत वगैरे खाऊ शकतो. भाजताना ते एकदम छान कडक असे भाजले की खूपच छान तयार होतात. भाजी यामध्ये कुठली घातलेली नाहीये, अगदी इन्स्टंट बनवायचे असतील तरीसुद्धा घरात अवेलेबल असलेल्या कुठल्याही पिठांपासून आपण हे बनवले ना तरीसुद्धा खूप छान असे पौष्टिक पराठे तयार होतात. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर तुम्हीसुद्धा हे पराठे बनवून बघू शकता. आणि फायनली मी तुम्हाला पराठे दाखवते. पराठे थोडेसे चपातीपेक्षा जाडसरच असतात, कितीही पातळ थापले आपण तरीसुद्धा ते थोडेसे जाडसर असतात, त्यामुळे त्याला कडक भाजण्यासाठी आणि तयार झालेली जी वाफ असते पराठा करपू नये म्हणून अधूनमधून ती निघून जावी म्हणून याला होल बनवले जातात, जेणेकरून इक्वल पराठा छान असा भाजला जातो सगळीकडे एकसारखा आणि आतमध्ये सुद्धा तो कुठेच कच्चा राहत नाही. मधून आपल्याला तेल देखील यामध्ये सोडता येतं जिथे होल आहे तिथून, त्यामुळे आपल्याला ह्या पराठ्याला छान असं उलटण्याच्या साहाय्याने दाबून व्यवस्थित याला भाजून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला मी फायनली हे पराठे जे आहे ते दाखवते. यावरती बटर वगैरे मी लावून छान असे भाजून घेतलेत. चवीला अप्रतिम असे तयार झालेले पराठे सकाळी सकाळी मुलांच्या किंवा मोठ्यांच्या सगळ्यांच्याच नाश्त्यामध्ये अतिशय पौष्टिक आहेत. नक्की बनवून बघा. आणि कुठल्याही भाजीशिवाय हे आपण बनवलेले आहेत किंवा कुठलंही यामध्ये फळभाजी किंवा पालेभाजी आपण घातलेली नाहीये. तर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर नक्की एकदा हे पराठे बनवून बघा.
आपल्याला घ्यायचे आहे.
देवासाठी जे आपण फुलं घेऊन येतो तर ती फुलं किंवा वाहिलेली फुलं जी असतात देवाला ती सुद्धा आपण घेतली तरी चालतील. झेंडूची तर मी घेतलेली आहेत, दुसरी फुलं असतील कोणती तरी सुद्धा ते पण फुलं घेतले तरी चालतील. तर आपल्याला ते घ्यायचे आहेत मिक्सरच्या एका भांड्यामध्ये, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे, साधारण अर्धा ग्लास तरी, आणि एक 6 ते 7 फुलं आहेत त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून याला मिक्सरला छान असं फिरवून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याचा आपल्याला पाहिजे आहे अगदी छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं किंवा सिरप तयार करून घ्यायचं. तर ते बनवण्यासाठी आपण यामध्ये पाणी घालतोय. तर शुद्ध पाणी जे आपण पिण्याचं वापरतो ना तर ते पाणीच यामध्ये ॲड करायचं आणि छान असं याला मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. पेस्ट तयार झाली की छान अशी चाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायची किंवा मग कापड जे असतं ना आपल्या रुमालाचं तर त्यामध्ये या एखाद्या भांड्याला ते बांधायचं आणि त्यावरती ही पेस्ट टाकायची, म्हणजे छान बारीकसर असं गाळलं जातं. यामध्ये बारीकसर कणसुद्धा जात नाहीत या पाण्यामध्ये आणि छान असं आपल्याला हवं तसं पाणी मिळतं. तर हे आहे झेंडूच्या पानाचं तयार झालेलं म्हणजे एकदम सुगंधित असं पाणी. तर या पाण्याचा वापर आपण कशासाठी करायचा आहे ते मी सांगते तुम्हाला. अगदी कुठल्याही फुलांपासून बनवलेलं हे पाणी असेल ना तरी खूप जास्त युजफुल आहे. मी याचा उपयोग स्वतःवरती म्हणजे करून बघितलेला आहे. स्किनसाठी खूपच छान असं हे युजफुल असं ठरलेलं आहे. ज्यावेळी आपल्याला स्किनवरती खाज येते किंवा जर असं जरी आता थंडीचे दिवस आहेत, थोडंसं वरखडल्यासारखं होतं, स्किन कोरडी पडते किंवा थोडीशी खाज जरी आली आणि ती खाज आपली आपण हाताने थोडं त्याला खाजवलं ना तरीसुद्धा खूप सारे रॅशेस आपल्या स्किनवरती येतात. तर ते येऊ नये म्हणून या पाण्याचा वापर आपण करू शकतो. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट टाकायची, ती घटक म्हणजे हळद यामध्ये ॲड करायची, जी सगळ्यांच्याच किचनमध्ये उपलब्ध असते. आणि थोडीशी हळद घातल्यानंतर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलं की हे जे पाणी आहे ते एखाद्या बाटलीमध्ये भरून ठेवायचे. बाटलीच्या टोपणाला मी असे होल करून ठेवले जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी टोपण उघडावं लागणार नाही आणि थोडंसं हवं तेवढंच पाणी यामधून बाहेर येईल. 8 दिवस हे आपल्याला जातं. अगदी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही वापरलं हवं तेव्हा तरी देखील या पाण्याचा वेगळा वास कसलाच येत नाही. त्यामुळे आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचे आणि छान हवं तेव्हा वापरायचे. 8 दिवस तुमचं आरामात हे चालतं. दररोज दररोज काहीतरी वेगळं बनवून आपल्या हातावरची ड्रायनेस घालवण्यासाठी तुम्हाला काहीच वेगळं करावं लागणार नाही. मॉइश्चरायझरची सुद्धा गरज लागणार नाही किंवा अजून वेगवेगळे उपाय करायची गरज नाही. अंग खाजत असेल कुठंही तुम्हाला हातापायावरती, स्किनवरती आणि चेहऱ्यावरती सुद्धा फेसवरती लावायचं असेल तर लावू शकता. बऱ्याच वेळा खाज आल्यामुळे आपल्याला अजिबात काम सुधरत नाही आणि त्यामध्येच आपला खूप सारा वेळ निघून जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय एकदा नक्की करा. लावायचं कसं ते पण मेथड पुढे दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडासा आपल्याला कापूस घ्यायचा आहे, तर हा कापूस मी घेऊन त्यावरती हे पाणी घेतलेलं आहे, हे तयार केलेलं. तर हे झेंडूच्या फुलांचं पाणी जे आहे ते हळदीमुळे पिवळसर दिसतंय. ते आपल्याला अशा पद्धतीने कापसावर घेऊन जिथं जिथं आपल्याला हाताला पायाला कुठे खाजत असेल पूर्ण तिथे लावून घ्यायचं आहे कापसाने. तर हे असं लावल्यामुळे हा उपाय एकदा नक्की करा. वेगवेगळे उपाय करायची अजिबात गरज लागणार नाही. पूर्णपणे खाज नाहीशी होते, पुन्हा कधीच तुमच्या स्किनवरती खाज येणार नाही.
बऱ्याच वेळा गोळ्या औषधं
औषधं खाऊन किंवा दवाखान्यात जाऊन सुद्धा फरक पडत नाही, त्यावेळी सुद्धा आपण हा घरच्या घरी उपाय करू शकतो. आणि घरगुती उपाय हा सगळेजण करून बघतात. बऱ्याच वेळा दवाखान्यातला फरक पडला नाही, गोळ्या औषधांचा पडला नाही, तर बरेच दिवस परेशान होऊन सुद्धा त्यावरती आपल्याला उपाय कुठलाच मिळत नाही. त्यामुळे आपण काय करायचं की घरच्या घरी हे alarji चं पाणी बनवून ठेवायचं, जे स्किनसाठी उपयोगी आहे. आणि बऱ्याच वेळा आपल्याला काय करायचं की केमिकलयुक्त साबण, शॅम्पू जे असतात किंवा कुठलेही मॉइश्चरायझर असतात ते टाळायचे आहेत लावण्यासाठी आणि हे लावायचं आहे.
मी स्वतः
स्वतः याचा यूज करून बघितलेला आहे, त्यानंतर तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. 100% रिझल्ट मिळतो. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. आणि याचा रिझल्ट जर तुम्हाला खूपच छान असा मिळाला तर व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका आणि युजफुल आहे की नाही रेमेडी ते पण सांगा आणि जास्तीत जास्त सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.